ए, तू नीट बोला, तुला एकच सांगतो.
तो
मा नवऱ्याला
साबा पुढे तू खून करी जागे आता जरा ठेव.
मा नवरा पाहिजे त्या बा तुमच्या समोर.
कर बरे.
हा याला आणि गो ये म्हणली ना एका रट्ट्यात.
नाही कर.
या बाय पुन्हा
हा
चल आता, किती लांब आहे तुझं घर?
आलं आता जवळ आलं. तुम्हाला सांगते साहेब, बाबा माझा ना म्हणजे विषय असा झालेला होता का मला एक पोरगा आवडत होता बरं का.
हा. हा.
हा, तो पोरगा आवडायचा आणि मी घरच्याला सांगितलं मला त्या संग लग्न करायचं म्हणलं.
बर.
तर अं, लग्न करायचं म्हणलं तर ते म्हणे आधी दाखव बिखव, त्याला दाखवलं नेऊन तर डायरेक्ट ते मारेल धावून आले त्याच्यावर. नाही म्हणे या संग लग्न नाही करायचं म्हणे. विष
म्हणजे तुझ्या आईबापांचा विरोध होता तर लग्नाला?
हा, लग्नाला विरोध होता. पण मग काय केलं आम्ही पळून गेलो रजिस्टर करून घेतलं.
हा. म्हणजे कायद्याने तुम्ही लग्न केलंय तर?
हा, लग्न केलं आम्ही कायद्याने.
बर.
आणि अं, त्यांनी काय केलं मग नंतर मला म्हणे निघून जाय म्हणे असं तसं काय काय नाही का.
हा.
अं, परत त्यांनी मला म्हणे तोंड पण दाखवू नको असं तसं बोलले. मग आता मला हिस्सा वाटा पाहिजे असं.
हा हा. म्हणजे तुला तुझ्या जमिनीमध्ये हिस्सा वाटा पाहिजे, घरात हिस्सा पाहिजे.
हा. हा,
बर बर. मग नवरा कुठे आहे तुझा आता?
त्यांनीच किडनॅप केला ना.
म्हणजे
मला तर पक्का डाऊट आहे त्यांनीच किडनॅप केला. मानावर कमीत कमी महिन्यापासून गायब आहे. मी आ- अख्ख्या दुनियात पाहत हिंडले, त्याच्या नातेवाईकात हिंडले, मा नातेवाईकात हिंडले.
हा.
तो आता नातेवाईक सोडून जाणार कुठे तुम्ही सांगा बरं. आणि त्याला काय बायाचं वगैरे काहीच नाद नाहीये.
हा का?
हा, लय चांगलं आहे तू.
पण तू असं त्याच्या मित्र वगैरे कोण नातेवाईक चौकशी केलीस का?
सगळ्यांना सगळ्यांना सगळीकडे विचारलं, शेवट मग पर्याय मला तुम्ही सापडले म्हणून तुम्ही तुम्हाला घेऊन आले. मला माहिती येईनच किडनॅप करेल मानावऱ्याला. त्यालाच आमचं म्हणजे लग्न झालेलं बघवत नव्हतं, ते नाही म्हणले होते ना, त्याला नकोय तो माझ्या संग, म्हणून त्यांनी किडनॅप केलं.
हा.
काही दिवसात त्याला मारून टाकतील जर जास्त दिवस जर ते- त्यांच्या हातात राहिला तो.
कसं काय मारून टाकतील ते? हा,
मला तर लई भीती वाटते साहेब, पण काही करू नये ना, मला मानावरा पाहिजे आणि मला त्या जमिनीमध्ये वाटा पाहिजे घरदारात.
ठीक आहे, तू काही काळजी करू नको. तुझ्या नवऱ्याचा शोध तर आपण घेणारच, बरं का?
हा.
आणि जर तुझ्या आई बाप दोषी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई करीन मी.
साहेब तुमच्या हिशोबा हिशोबाने करा तुम्ही, पण मला काही पण करू.
रडू नकोस, रडू नकोस. हे बघ, मी तुझ्या बाजून उभा आहे खंबीरपणे.
हं.
हा, आणि तुझ्या आई बाप काय करतात ना ते मी बघतो. तुझ्या बापाचं नाव काय?
बाबूराव तोंडजोडे.
बाबूराव तोंडजोडे.
हा.
आणि आईचं नाव काय?
शांता तोंडजोडे.
तोंडजोडे का?
हा.
खायला म्हणजे चांगलेच तोंड जोडतात वाटतं.
हा.
हा, नाही नाही, ह्यांचंच मी कसं तोंड जोडतो तीच बघ आता तू.
हा साहेब तुमच्या पाया पडते पण काहीतरी करा.
नाही नाही, तू रडू नकोस बरं का?
हा.
आणि तू तुझी काळजी घे महत्वाची.
मला ना काळजी बाकीची काही नाही, मानावऱ्याला मारून टाकी त्या का काय करते मला याचीच काळजी पडली.
अरे मारून टाकायला काय किडमुंग्या येतोय तवा?
मा बाप लय डेंजर आहे.
तुझा बाप किती डेंजर असू दे, त्या बापाला आहे ना कायदाच दाखवतो मी बरोबर.
आणि बापापेक्षा आई लय डेंजर आहे. माझ्या आई जे म्हणून तेच करतो मा बाप.
हा का?
हा.
म्हणजे तुझा बाप सगळा आईच्या शिक्कीवर चालतो तर.
हा, चला ना साहेब लवकर, तुम्ही तुम्ही लई इथं चौकशी करू राहिले.
अरे चौकशी केल्यावर कसं काय जमणार नाही का मला तर केस पुढे घ्यायला?
चला ना लवकर लवकर चला तुम्ही.
लय पसारा पडलाय एक तर घरात. हा बाबा तर काही कामाचं नाही, आज तर सऱ्या सकाळचा पडलाय, अजून उठेल नाही. काय रोग झालाय का नु त्याला? त्याला माहिती आहे शांती गीती आवरून सगळं काम. हा आता हे कोबूच हे भरायचं, तिकडं जनावरांना नेऊन टाकायचं, तर इडच गज घालून ठेवलाय. हा दहा वाजत आले अजून उठेल नाहीये. त्याला माहिती आहे शांती घे बरोबर आवरेल सगळं. मरू दे, मी तसंच पडून देते ते. येत अजून उठा ना. आज का के दिवसभर झोपायचं काय नु बाई? का हो? हो आम्ही काय म्हणते बाई, काय गोरू राहिलं माणूस डराडर. अहो ऐकलं का? हा हो
हे अगं झोप दे ना, काय डोक्याला ताण दिलाय तो.
झोपू दे काय, बारा वाजत आले, हा का टाइम आहे का झोपायचा? लोकांची दहा दहा काम झाले.
मला डोकं दुखू राहिलं ग.
हा तुमचं बरं तसं डोकं दुखत आहे, कामासाठी नाटकं करीत आहे. उठा.
इतके दिवस नाटकं केले का म्या?
हा इतक्या दिवस तेच करेल, पण मी म्हणून राहते, सगळं सांभाळून घेते.
हम्म. बरं तोच परपंच आहे का का लोकायचा आहे?
हा हा माझ आहे ना एकटीचा, तुमचा नाही का?
हाय,
बरं ते बाकीचे जाऊ दे, तुम्ही उठा बरं पहिले पटकन उठा त्या का.
फार डोकं उठलं, रात्रभर झोप नाही आली या डोक्यानं.
हा का नाही, काय झालं तुमच्या डोक्याला? हा
काय माहिती, नुसतं अर्ध दुखू राहिलं ग.
हा ना, खायच्या टायमाला बरं डोकं नाही दुखत.
या बाबा,
हा आता जर म्हणले स्वयंपाक झालाय जेवाय चाल तर तडक्यान उठाल लगेच.
तो जेवणी नको ग, माझा जीव चालला इड.
हम्म दहा दहा भाकरी कुस्करी तर तवा नाही काही.
काढू ग मावाल, अवदाशे का खाण्या उठली मावाल्या.
हा ना, लगेच अवदाशी. बाई इतका ढोंगाडा माणूस आहे, कामासाठी असे नाटक करीतो. त्याला माहिती आहे शांती सगळं आवरून घेईल. तुम्ही पहिलं उठा, ते कोबूच काट टाका त्या जनावरांना. उठ उठलं नाही नाही उठा पहिले.
अरे नको ग, मला काहीच करता नाही येणार. नको ग शांती, नको डोक्याला ताण देऊ, पडू दे मला.
बाई काय करावं ग आता? हा आ उठा ना, ते जनावर गागू राहिले, पाणी तर टाका त्यांना, दाखवा.
तो बादले ना पाणी दाखव त्याला, बादले ना.
कोण मी नाही रिकामी, मी बी बसून घेते ना आता.
हा बस, मरू दे तिकडं. इकडं माझा जीव चालला, कोणा कोणाचं करू बीड.
बरं मी काय म्हणते, मा बापाचा फोन आला होता, तुम्हाला जेवाय बोलवले.
काय
ते म्हणा कोंबडा आणतो,
काय म्हणते?
कोंबडा
कधी बोलवले?
आता बोलवले दुपारून लगेच.
लगेच?
हा
चाल मग जाऊ मग, वज वज मग आता काय करते.
हा ना, हाच म्हणल्यावर लगेच उठला कसं तडक्यान.
हा, हा, हा. I, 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 आता मला फुकाटच लागत आहे ना ग.
हम्म
मी का मा स्वतःच खातोय, तुला नाही का माहिती? जगानं चारलं तरच जगेल मी. जर एवढा आयडिक्स लाव लाव ग, तोपर्यंत डोकं क्लिअर होईल, तिथपर्यंत जा- जावंच तू.
हा मी नाही रिकामी लावायला. बरं मी सकाळपासून कामावर राहिले, तुमच्या डोक्याला आहे ना मी आयोडेक्स चोळाय रिकामी नाही. काय आहे ते झेंडू बाम आहे का?
हे काय आयडिक्स लाव ना ग, त्यानं लावून बाय.
तुम्हाला हात नाही का?
अगं तो आता देणार लावून चोळून व्यवस्थित.
मग मी काय बावळटे का एवढी तुमच्या डोक्याला बाम चोळायला?
तिडं
घ्या चोळून तुमच्या हाताने.
हा का?
हा
आणि तो दुखल्या तो तो हाताने लावते का ना ग?
हा, माझ्या हाताने लावते. मी का म्हणले का?
हा मग मला कशी माहिती संध्याकाळी डोकं दुखत आहे एवढं द्या लावून. हा हा अगं काय करत बोल.
गप, काही तर काहीतरी खोटं नका सांगू.
हा
बरं बाकीच्या पंचायती करू नका. अं, तुम्ही येणार आहे का मग कोंबडा खायला?
जाऊ ना ग, म्हणून म्हणतोय डोकं तिथपर्यंत राहून जाईल, एवढं एवढं दे लावून.
नाही नाही, आता बरोबर राहील तुमचं.
नाही राहणार तिथपर्यंत. अगं तिकडे गेल्यावर परत झोपलं तर परत तो आपण ते म्हणजे पाहुणा काय आजारी आहे का काय, नको नेमतं त्यांच्यावर.
खायचं म्हणलं का बरोबर राहतं तुमचं डोकं. मी तर मी तर मा बापाला म्हणले हे नकोच आम्हाला सांगू, त्या गाणीला इडच पडू दे, काला कोंबडा तितड्या कापीत बसतो म्हण.
जाऊ दे ग, त्याचा जीव आहे मा काय जाऊ आहे का धर एवढं लाव.
हम्म लय मोठा जावाई सुब्रा पडला, जीव आहे त्या.
हा हम्म. अरे तवाच पाहायचा ना मग सोबरा तवा आपल्याला तुझ्या याला कळायला नाही का तवा?
मला तर पटतच नव्हता, पण मा बाप म्हण लय मोठं त्याची शेतीवाडी आहे आणि लय मोठा आमक आहे आणि लय मोठा शेतकरी आहे आणि तुमच्या गळ्यात लोटलं नाही तर मा काय आता सांगते, तळपायासारखं तरी आहे का तो मुस्काट?
हा नाही ना माय काच तळ पायासारखं नाही काय खरंच तोच तळ पायासारखं म्हणजे म्हणते ना.
हा आणि मग पण काय आता अं, काय म्हणते ना काय अं, काय ते नशिबात पडलं दोड आणि हसून करावा गोड, तसं आता पाळी आली मला.
ते म्हणते ना म्हणे म्हण नाही का ग ती अं, ते काय सांगत होती तुला ती म्हण, थांब ना.
काय सांगू नको आता.
नाही थांब ना, ऐक ना, ताक- सांगत होती ती म्हण.
हा
ते काय म्हणते ना ते सांग ना. हं? इस काय म्हणते ते याला ती येईना बा मला तुला म्हण लगेच म्हणून वडगळीला नव्हता नवरा आणि ती काय होतं ना ते.
नाही येत ना मग बस गप. हा
आणि अजून काय म्हणते त्याला पुढं?
मला नाही माहिती.
नाही ना.
या अशा रिकाम्या म्हणी नाही ती मला, चांगल्याच म्हणी येत्या मला.
हा का?
हा
बरं धर, नको नाटकी करू, दे चोळून चाल.
तुला कोणी बायको नसती दिली. हा पण मी म्हणून राहिले आणि वरून मावस तोरा दाखवतोय. मी आता सण करायला रिकामी नाहीये.
अरे काय तोरा दाखवला तो आहो या डोकं दुखत एक तर मला डोक्याला ताण नको देऊ शांती.
पण आपण काय म्हणतो, जाऊ द्या पोरं सोरं झाले.
तुला एकच सांगतो बाय बा.
पहिलं उठ.
पहिले तू आयडीस लावू दे.
नाही नाही काम आवरून घ्या.
नाही आयडीस लाव.
ते कुबूच ते पहिलं भरा.
ते तिकडे सापड होते, मी काहीच करणार नाही. तुला जायचंय ना आपल्या बा तो आपाची ना, आणि चल कोंबडा खायला चल.
म्हणजे तुम्हाला ते आवरायचं नाही का?
नाही तो लावले तर तू येईल लाईल माया लावून चल.
काय
तिकडे गेली लावून तुझ्या ऐकून.
म्हणजे माझे खरी का मी काय तुमच्या डोक्याला झेंडू बाम लावायला?
मी म्हणेल मामी बायला डोक्याला दुखू राहिलं एवढं चोळून द्या म्हणाल.
हा ना असं करा, तुम्ही येऊच नका.
हम्म. हा येऊ नका.
माई मी जाते आणि जेवण करून येते.
तुला एकट्याला कसं काय पाठवेल मी?
का बरं एकटीला मला कोण खातंय?
तो बाप काय म्हणा म्हणजे पाहुण्याला काय नाही आणलं.
काही नाही म्हणणार.
नको नको चल.
ते पहिलं कोबूच ते भरान जनावरांना नेऊन टाक.
ते राहू दे, मरू दे तिकडं. या बाई आयडीक्स आहे ना खिशात घालून घेतो, तिकडे गेल्यावर लावू वाटलंच तर.
चालेल का बॉम्बा मारीत असं ते थोबाड पा.
चल आता.
हा दाढी सुद्धा करेल नाही, काय घाणेरड्यासारखा अवतार घेतला.
अ, चल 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 रस्त्याने करू दाढी दाढी रस्त्यानं एखाद्या दुकानामध्ये.
हा.
हा चल.
नुसतं गचाळावानी राहत, नुसतं गचाळावानी राहत.
हा आता काय करते आता फार पोरं सोरं झाले, मग आता कसं आहे राहिले तर काय होईल?
या बाई येत ये येत
पिशवी
हेच घर आहे का?
हा
घेते थांबा,
हा
ये घर आहे आणि तो
पिशवी घेते.
पिशवी पिशवी घे, घे पिशवी आणि पिशवी घे टाक
मा बाप आहे, तो चढेल बादग्याचा बाप, तेव्हा त्याच्या दोघांचं जुळत नाही. ता
धरा धरा पिशवी घ्या.
याच्यात माल चष्मा ते धर.
माणसं आले का ते भांडायचे नाटके करीत माणसं समोर ते.
हा बाबुराव तोंड जोडे.
हा मान
हाय हाय देवा, काय येतील कोण इकडे?
हो कोण आलं पा?
धर आपल्या घरी कोण नाही येणार.
ते ना
धर चाल, टाईम झाला, चाल मला कोंबडा खायला जायचंय.
आव तिकडे
अय कोंबडा खायला जाणार आहे इथं तुझं नाव घेतलं तरी कोंबडा खायला जातो का?
काय
हा
तेव्हा माकड कशी बोकर डोळे करून पवरायला पाहिजे का?
काय बघतो रे? बघतो काय?
तेव्हा ती पा, तेव्हा ती खैशीन कशी पाहू राहिली.
खैसे
अरे मग बरोबर आहे, तिला आई बाप म्हणायची लाज वाटती, समजलं का?
हा त्या लायकीचे नाहीये दोघं बी.
झा झालं काय पण मग झालं काय साहेब तुम्ही सांगा बरं आता.
काय हो, काय झालं साहेब?
माझ्याकडं तक्रार आलेली,
बस घ्या शांत आहे, बस बरं.
हा नाही नाही थांबा, दादांचं ऐकू द्या.
हां बोला बरं दादा.
माझ्याकडे ना तक्रार आली की तुम्ही दोघांनी तिच्या नवऱ्याला किडनॅप केलंय.
हा हा
केलेलंच आहे साहेब.
साहेब तुमचं नाव काय?
माझं गंगाराम बारके,
हा कोणत्या पोलीस स्टेशनवरून आले?
गावगाडा पोलीस स्टेशनवरून आलोय.
हा ना, काय तक्रार दिली आम्ही?
हा
बरं मी काय साहेब तुम्ही बसा ना इकडं, बस बसा बस.
हा हा मी बसतो, माझं नका काळजी करू.
हो बस,
हा बसा पाहिजे तर तुम्ही पण बसा.
हो बस शांती बस बस बस.
ये तू पण बस इकडं.
नाही मी ठीक आहे,
हा काय म्हणते साहेब तुम्ही बोला बरं बारके साहेब.
काय माहितीये का, तुम्ही तुमच्या जावायला किडनॅप केले, एक महिना झाला तो तिच्या पैसे नाही येतात आणि तो गावात सुद्धा कुठं नाही, मित्रांपाशी पण कुठं नाही येतो.
हा बर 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 तुम्हाला काय माहिती आम्ही किडनॅप केलं?
तुमच्या मुलीनेच तक्रार दिली मला.
काय काय
तुम्हीच करेल, तुम्हाला पावत नव्हतं आमचं लग्न.
काय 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 पुरी तो तिकडे जाळ केलाय ना आता तो तू आता परत इकडे का बरं दारात आली घेऊन हा साहेब लोकायला?
मला मला यायची गरज नव्हती, मला हिस्सा वाटा पाहिजे आणि मला मानावरा पाहिजे. तुम्ही किडनॅप करून ठेवले मला एवढं माहित आहे.
अरे किडनॅप करायचं आमचा काय संबंध आहे?
तुम्हाला माझा नाव
तुला आवडला तू घेऊन गेली, त्याचा तिकडे सपाटा झाला का तो केला या आम्हाला माहिती नाही.
तुम्हालाच पावत नव्हतं. आम्ही दोघं सुखाने करीत होतो, खात होतो ना, त्याच्यामुळे तुम्ही किडनॅप केलंय मानावऱ्याला.
अय कुत्तारडे, तू तुझ्या मनाने केलंय ना, आमच्या दारात काल आली पोलिसांना घेऊन?
अय
तिकडच मिटवायचं, इड पाय नाही द्यायचा परत. तू आम्हाला मिली, आम्ही तुला मरेले सांगेल तुला.
मला तुम्ही मला मेलेलेच आहे, मला तुमची काही गरजच नाही.
मग कशाला आली?
मला माझा नवरा द्या. त्याने त्या अंधाऱ्या खोलीत लपून ठेवेल असेल मानावरा, मला माहिती.
काय संबंध तुझा बिन तुझ्या नवऱ्याचा ना आमचा?
अय तोंडजोडे, जास्त बोलायचं नाही बरं का?
हा ओ साहेब,
साहेब हे बघा ध्यानात ठेवा जरा, आम्ही आमची पोर चुकीची वागली ना आम्ही तिचा विषय सोडून दिला बरोबर.
हा
मग आता हिचा नवरा कुठे गेला आणि ती कुठे राहती या आम्हाला माहीत सुद्धा नाही.
हा
आम्ही दोघं नवरा बायको कसं राहतोय.
ये बा साहेब, आम्ही तिला मागणं पाहिलं होतं, तिने आम्ही पायल पोराशी लग्न केलं नाही, तिने लव्ह मॅरेज केलं, तिचं तिचं ती पळून गेली.
हो
त्या दिवसापासून आम्ही दरवाजे बंद केले तिच्यासाठी.
हो
तिने आमच्या दारात यायचं नाही, आम्ही तिच्या दारात येणार नाही.
आम
मी अशी बी येत नव्हते, सहा महिने आलेच नव्हते तुमच्या दारात.
तिला काय तिला काय आली नव्हती तर आता काल आली?
मग आता काय
अय
मला
हा
तोंडजोडे,
हागायचं बी नाही इड.
मला माझा नवरा द्या.
अय तोंडबडे,
तुम्ही लपवला, तुम्ही काहीतरी क- केलं मा नवऱ्याला.
तो नवरा घेऊ का आमच्या कुदवायचा आहे का?
काय संबंध आहे तुझ्या नवऱ्याचा आणि आमचा?
हा?
तुम्ही मा नवऱ्याला आहे ना, तुम्ही काहीतरी केलंय, मला माहित नाही. यांनी मारून टाकलं, काय केलं, मला मा नवरा पाहिजे.
तू काळजी करू नको, आपण तुझा नवऱ्याचा शोध घेऊ.
यायला काय वाटलं की हिच्या नवऱ्याची साथीने हिस्से वाटे घ्यायला इथे येईन आपल्या बोकांडी कुदान, म्हणून त्यांनी मा नवऱ्याला काहीतरी केलं.
बर मला सांग, तुला हिस्सा घ्यायचा आहे ना?
ए काय गरज नाही तुला हिस्सा पाहिजे ना तिकडं कोर्टात भांड आमच्याशी, आमच्या दारात नाही यायचं, काय समजलं का?
हा. काय जरी घे जाय.
मा बापाच आहे, मी येईन.
हा जा तिकडं. तोय बापाचंच आहे ना, हा ना, म्हणून तर बापाचं मागायला कोर्टात जायचं, इथं आमच्या दारात नाही यायचं.
हा ना.
कोर्टात जायचं मागाय संबंध आहे.
हा
मी पोलिसांना सांगितलंय, पोलीस मला देईन.
आम्ही आम्ही तुला देणार नाहीये, तू कायद्याने घे जाय.
पाहा साहेब तुमच्या समोर असं बोल राहिले.
तुम्हाला आहे ना द्यावंच लागल. तुम्ही किती जरी म्हणला ना देणार नाही
हो
ते जाऊ दे, मा नवरा पा पहिले मारून टाकला काय ते विचारा.
तरी तुम्हाला.
साहेब, द्यावाच लागणार आहे ना, मग ज्याच त्यांनी ज्याच त्याच्या पद्धतीने कायदेशीर मागायचं.
हा
आम्ही सहकुशीने तिला देणार नाहीये, तो आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्ही त्याच्यात पडू नका.
आम्ही जोपर्यंत जिवंत आहे नवरा बायको ना
हा तुमचं तुमचं काम काय आहे, फक्त कंप्लीट लिहून घेणं, जागा जमिनीचे हिस्से करणं तुमचं काम नाहीये, बस.
बस.
नाही नाही, माझं काम आहे कंप्लेंटच लिहून घेणं बरं का, पण मला सुद्धा आहे ना तुम्हाला पोलीस स्टेशनला नेणं ही पण माझं कर्तव्यच आहे.
हा हा बस, मग पुढचं नका बोलू. हा पोलीस जमिनीत हिस्सा मिळून नाही देत.
आपण तिच्या
नाही ते ते
हा
नवऱ्याची केस आहे किडनॅपिंगची, समजलं का?
हो ना, मग किडनॅपिंग पुरतच बोला ना, आमचा काय संबंध आहे?
हा मग
तुम्ही आमच्यावर शक का?
हिस्सा द्यायला लागेल म्हणजे काय?
नाही नाही, आमच्यावर का शक खाल्ला तुम्ही?
कोणी
तुमच्याकडे काय पुरावा आहे का आम्हीच ठेवलंय त्याला?
आता तुम
नाही साहेब, मला पक्क माहिती आहे, येईनीच ठेवेल मा नवऱ्याला.
हा समजलं का? काय पुरावा नाही ते ना?
हा येईनीच काहीतरी, येईनी मारून टाकला असं नाही तर काहीतरी केलं असल.
बरं हो ना, ठीक आहे, तुम्ही सगळ्या आमच्या घराची चौकशी करा, तुम्हाला जर कुठं भेटला तर बिंदास आम्हाला दोघांना घेऊन जा, संपला विषय आमचा आणि त्या.
हा. डायरेक्ट अटक करा आम्हाला, अटक.
हा
मी जास्त काय तुम्हाला बोलत नाही, मी डायरेक्ट तुमच्या दोघांना पोलीस स्टेशनला नेणार आहे आता.
हो का, डायरेक्ट नेणार आहे
हा हा
यायला ना
आम्हाला.
मग संशय आरोपी म्हणून मी तुम्हाला घेऊन जाणार आहे.
याला टायरात घालून मारल्याशिवाय हा खरं बोलणार नाही.
हा आईचं बघोल वाजी ते का ते?
अय अय तोंडवडे,
हा?
त्या बा तुमच्या समोर कसं धमकी देऊ
अय अय
हा?
राहिला.
एका रट्ट्यात तो जीव गेली ना आता. हा?
आणि मग ह्यो कसा दांड आहे बघितला का?
हा तिला लाज वाटते का आई बापांना काय काय बोलू राहिली ती?
हा? हा? तुमच्या साम
काय बोलते मग,
हा
काय तुमच्या काय कानात काय
बरोबर आहे ना तिचा पण?
तुमचं काम नाही का?
ठोकलं काय?
तुमचं काम आहे सांगायचं आई वडिलांशी कसं बोलायचं.
हा?
तुमच्या तुमच्या पोरांवर तुम्ही असे संस्कार करता का?
हा मग आज आज मला एक सांगा, आज तिचा नवरा एक महिन्यापासून लापता आहे, मग तिला राग येईलच ना?
हा कोणत्या बेसवर तुम्ही आले आम्हाला विचारायला का इथं येतो म्हणून?
हा?
हा काही आहे का तुमच्याकडे कागद आहे का काही?
तू कारण काय माहितीये का, तिनं सर्व सांगितलेलं. अहो तुम्ही ऐकून तरी घ्या, नका लय पुढे चर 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 करू.
हा मग बरोबर आहे ना.
काय नाहीतर डाय
म्हणजे पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन अहो पोलीस स्टेशन लोक आले, तुम्ही कंप्लेंट लिहून घ्या, त्याला काही पाठ पुरावा वगैरे काही?
नाही नाही बाई लय चरचर करते, मी घेऊ का
हा? बरोबर आहे ना?
हो मग, हो ना, बोलवा ना,
लेडीज कॉन्स्टेबल बोलून इथं?
बोला.
हा
बोलवा ना. आम्ही काही चोरे केलंय का?
हा
आम्ही काही दरोडे घातले का?
चोऱ्या केल्यात का म्हणजे?
मग बोलवा.
हा?
एक तर त्यांच्या लग्नाला विरोध केला होता.
हो ना, केलं ना, मग
म्हणे ते
हा मग
करणारच आहे, आमचा अधिकार आहे
म्हणले होते साहेब,
अधिकारी आम्ही तिचे आई बाप आहे.
आमचा. ए शांत बस ग.
ते म्हणले होते म्हणे मारून टाकेन म्हणे त्याला, आणि
तर का ठीक आहे का?
अरे
तो संग राहून देणार नाही म्हणे. यो म्हणला होता भोकर डोळ्याचा,
मारून टाकीन म्हणला होता का? म्हणजे जीव मारण्याची धमकी पण दिली होती.
ये बघा, ज्या वेळेस धमकी दिली ना त्याच वेळेस जायचं होतं ना तू पोलीस स्टेशनला, त्याच वेळेस आम्हाला उचलायचं होतं.
धमकी द्यायला होती साहेब यांनी. जेव्हा मा नवरा गायब झाला ना तेव्हा मी सगळीकडे पाहिलं नाहीये. मग मला माहिती आहे तुम्हीच मारून टाकला, काहीतरी केलं.
बरं आहे बा दादा, तुम्हाला वाटतंय ना संशयित आरोपी म्हणून तुम्ही आमचं घर चेक करायचं, तुम्हाला भेटलं तर आम्हाला बिंदास घेऊन जा. पहिले तुम्ही चेक करा.
नाही भेटला तरी संशय आरोपी म्हणून मी तुमच्या दोघांना घेऊन जाणार म्हणजे जाणार.
हा
कधी आता काय डोकं फिरलं काय तुमचं?
हा मग अय
मग
याला टायरात घाला, तेव्हाच खरं बोलन.
तोंड जोडे नीट बोला बरं का, नाही तर कायद्याची भाषा मला वापरायला लावू नका.
रोल करा रोल याचा.
शेवटी कायदा आमच्या हातात आहे. आणि एक लक्षात ठेव, जसा पेन फिरेल ना तसं कलम लागतील, मग ती परवडेल का? अरे
हा लागू द्या लागू द्या.
साहेब याचा रोल करा तुम्ही आतमध्ये टाकून, तेव्हा त्याला कळन, तेव्हा खरं बोलन तो.
बघा पोर बापाला काय म्हणू राहिली बघा.
काय काय तुमच्या सावनी पा
हा
आता तुमच्याच नवऱ्याला समजा कोणी किडनॅप केलं असतं
हा
हा
तर तुम्ही कशा बोलले असता?
अहो पण आम्ही करेलच नाही तर तुम्ही डायरेक्ट कसे आम्हाला म्हणू शकता? असं तुमचा कधी अधिकार काय आहे आम्हाला सांगा ना.
तेव्हा तर आख्या गावात बॉम्ब बॉम्ब करीत हिंडले असते.
हा मग
अधिकार आहे ना आता, संशय आरोपी म्हणून तुम्ही दोघं आहे आता.
हो ना ठीक आहे ना, मग
हा मग
साव सासरे
होईल ना मग त्याचं.
हा मग सासू सासरे आहेच ना. तुम्ही कायद्याचं उल्लंघन केलंय लक्षात ठेवा.
काय उल्लंघन केलं आम्ही?
हा इथं माझ्या समोर तुम्ही एवढं ताट बोलताय अजून मुलीला.
काय उल्लंघन केलं? हा का ती आम्हाला ताट बोलती ते नाही दिसत का तुम्हाला?
आता मी एकटी पडले साहेब, आता त्यांनी माझ्या नवऱ्याला मारून टाकलं असं, आता मलाही मारून टाकतील.
हा
नाही नाही, तू रडू नकोस, रडू नको तू, तू कशाला भीतेस?
अहो आम्ही ना साहेब जन्म देऊन पाप केले पाप, अशी ना
हा.
मग काहून मारून टाकलं नाही तेव्हा?
तवाच मोर. हा
तुम्हाला पाप करायला सवयच आहे.
आम्हाला माहित नव्हतं ही अशी निवडणार आहे म्हणून, माहिती का आम्हाला?
हा
हिनी साहेब यांनी आम्हाला ना तोंड दाखवले आणि जागा नाही
बाबुराव तोंड जोडे.
लोकांचे आई बाप
ठेवली.
आता
हा
पोरीच्या खुशीसाठी पोरीला जे लागत ते देत्या.
हे बघा, आता एक सांगू तुम्हाला, तोंड दाखवायला ही तुमची पद्धत विसरून जा. ज्याने ज्याच्यावर प्रेम केलं त्याला लग्न करण्याचा अधिकार आहे,
हम्म
हा कोर्टात
समजलं का?
ठीक आहे ना मग,
सुद्धा अधिकार देत्या.
बरं झालं ग बाई, तो चांगला पराक्रम केला.
हा
हा
बरं तोंड जोडे, येताय का गोडीत पोलीस स्टेशनला? का इथनच वरात काढायला सुरुवात करू?
ओ चला पोलीस स्टेशनला. त्यांचा संशय ना आपल्यावर, दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होईल. निघा तुम्ही. हा काय घाबरायची काय गरज नाही. कर त्याला ड काय म्हणते ना ड हा ते कायला पाहिजे.
कर नाही तर डर कशाला,
उठा तुम्ही लवकर.
लगेच चालते का?
हा मग चला हो साहेब, तुम्ही म्हणते ना.
हा चला चला,
हा
शांत मी आज मी आज पोलिटिक्स पायरी चढेल नाही शांती, मला लई ब्या वाटत आहे का
मला सुद्धा तुम्हाला ना
तुम्हाला काय तिथं कोणी धरणार आहे का? हा
आईला कधीच माझं पा एवढं वय झालं माझं साहेब सांगतो पोलिटिक्सचं तोंड नाही पाहिलं हो.
झालं ना पोरीनी
हा का?
मन आहे ती कोर्टाच्या पाठीमागून जावा पण पुढून जाऊ नये हो. पण यात तिच्या आईची
बर का.
अय
पाहिलं काय,
हं?
तोंड जोडे,
पाहिलं काय साहेब?
तिच्या आईची डुक्कर जावा तुझी.
आता शि आता शिव्या देऊन काय उपयोग नाही, तवा डोक्यावर बसून
हा हा हा? अ?
पहा साहेब कसं शिव्या
ठेवली.
शांत बसा बरं का.
देत्या.
आईला. अरे तो मोकळी सोडली तो
पाहिलं साहेब,
नाही नाही मी मी म्हणायचे हो पोरीचं असं झालं तर हे नाही नाही
शांत तो हा. हं? हं? गाव जाण्यावाली मोकळी, कधी आला का विचारलं का पोर कुठे?
कोण
अरे गेली नाचायला,
पाहिलं साहेब तुमच्या समोर एवढं
हा ना
गेली खेळायला.
चरचर करते.
हा या नाही, हे तुमचे वळ नाही तुमचे, तुम्ही लगेच पैसे द्यायचे.
हा हं? हं?
जाऊ दे माय वाणिकिरीची पोर आहे, घ्या बसून आता डोक्यावर.
हा ना तो डोक्यावर घेतली तो डोक्यावर.
हा आणि या बाय माझं नाव नाही घ्यायचं, मी नाही तिला डोक्यावर बसव.
हा हा? तो मुळे मला आता पोलीस स्टेशनला जायची पाळी आली. हा?
हा जाय ना जाय, मर तिकडे उलट तू.
हा?
हा मी या बाय साहेबा पुढं डुक्कर बिकर म्हणायचं ना, शिस्तीत सांगते.
या आईचे डुक्कर तुझे का बोलायला येते मला सहा बापुडा? हा? नाही. हा ना, हे दाखवलं काय मला?
कोणी काय दाखवलं?
ये पोलीस स्टेशन ये.
तुम्ही दाखवलं, तिला घेतलं डोक्यावर चढून, तिने दिवस दाखवले या आपल्याला.
हा? अरे झालं तेव्हाच मग कोंबायचे ना
हा
साहेब तुम्ही काय आले इड?
मधी. हा?
थांब जरा, बोलू दे
कोंबायची ना झाली तेव्हा,
हा
त्यांना दोन मिनिटं.
झाली तेव्हा तुम्ही होते ना इड, कोंबायची होती ना व- मोरीच्या वालामध्ये.
हा ना.
हा तिला एवढं लहानच मोठं केलं, एवढं तळ हाताच्या पोडासारखं जपलं, काय
हं?
नाटक पा नाटक, असं काहीच नाही केलं त्यांनी.
दिवस दाखवले रे देवा पांडुरंगा, उचल रे बाबा मला लवकर.
तेव्हा तो कसा पाहतो पा मशिवानी याला.
अय,
ए तू नीट बोला, तुला काय सांगतो.
तू ए
मा नवऱ्याला
साबा पुढे तू खून करी जागे आता
हा
मा नवरा पाहिजे तेव्हा तुमच्या
ध्यानात ठेव.
कर बरे,
समोर
हा याला आणि गो ये म्हणली ना एका रट्ट्यात.
नाही कर,
या बाय खुनन बिन करायचं नाही, चुकीचं वागायचं नाही.
हा
पाहिलं ना साहेब, तुमच्या
इकडं
कसे बोला ती?
समोर मला मारून टाकायचं म्हणून राहिले.
या बाय आपण तिने लाज सोडली, आपण सोडेल नाही.
तू काळजी करू नको.
चला पोलीस स्टेशनला.
म्हणजे तुमच्या समोर मारून टाकायचं
हा?
हा चला.
म्हणते, तुमच्या माग काय करतील ते?
अरे माझ्या समोर कसे मारतील? आता त्यांना दोन मिनिटं इथं बोलायला वेळ दिलाय, तिथे गेल्या दोघांना दोन वेगळ्या खोलीत टाकणार आहे. हा, बरोबर बर्फाच्या लादी झोपून ह्याचा तर घामच काढतो आता मी.
हाव साहेब, आम्ही काय कोणाचे खून खराबे नाही केला आम्हाला बर्फाच्या लादीवर टाकायला. हा
कळेल कळेल कसं आहे, पोलिसी पट्टा एकदा अंगावर पडला ना की कोणताही गुन्हेगार असू दे, पटापट पोपटागत बोलतो तो.
हम्म हा ना बोलतो ना आम्ही, बोलू ना आता, बोलूच राहिलो ना आम्ही.
हा आता तुम्ही आता चांगलं इथं बोलताय, पोलीस स्टेशनला फक्त चला, मग कळेल तुम्हाला कसं बोलतो माणूस ते.
मग चला हो, काही घाबरायचं काही काम नाही, चला.
चल पुढं तोंड जोडे.
जा यायचंच का?
हा मग नाही तर मग सरळ नेन इथनं. काय बघतो?
चला
हा चाल पुढं.
कारण तिने काय दिवस दाखवले.
तुला दाखवतोच आता.
पाहिलं का?
काय दाखवतो?
जे व्हायचं हिचं मी आज बजेटच करतो हिचा, याला ठेवणारच नाही आता.
हा बर बर, तुला बजेट करायचंय ना, तू फक्त पोलीस स्टेशनला चल, तुझा मीच बरोबर बजेट करतो, चल.
पाहू ना पोलीस स्टेशनला नाही आल्यावर.
ए मागे सर, माग इकडे सरळ पुढे पुढे चाल चाल पुढे.
या.
आराम खोरा जावाला किडनॅप करतो काय रे?
मानावर यायनीच कुठतरी टाकला,
शांती
तो जा, तो जावाई तिकडे खड्ड्यात जाऊ द्या आणि ती लेकही खड्ड्यात जाऊ द्या,
काहीतरी केलं.
शांती, अगं चप्पल कुठे मावाली?
मला नाही माहित. चल.
आता का बिगर चपलाचा देते का काय?
चाल चाल पुढे.
चायचे डुक्कर होते पार चव घातली काय तो भाल पार. कुठं न्यावा नाही तुला रे आता एवढं पुढं.
चल रे.